साहेब असते तर उलटा डांगून खालून मिरची धुरी दिली असती तुम्हाला हे हिंदुत्व आहे तुमचं सावरकरांवर टीका केली सावरकरांवर टीका जे करतात राहुल गांधी मुद्दाम करता त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि आता आम्ही हिंदुत्व हे हिंदुत्व आहे तुमचं हे वेगळी हिंदुत्व आहे बाळासाहेब असते उलट्या टांगून खालून मिरची धुरी दिली असती तुम्हाला हे हिंदुत्व आहे तुमचं सावरकरांचा अपमान मुख गळून बसता त्याच्या बाजूला बसता पाकिस्तानचे झेंडे फडकवता दहशतवाद्यांना जे बॉम्बस्फोटच्या आरोपी आहेत त्यांना तुमच्या प्रचारामध्ये फिरवता बॉम्बस्फोटच्या आरोपींचे कबरी सजवता हे हिंदुत्व आहे तुमचं हे हिंदुत्व आहे काय हिंदुत्व काय टी शर्ट आहे का घातला की सोडला की चढवला की हिंदुत्व झालं अरे बाळासाहेबांचं जे हिंदुत्व आहे ते तुम्ही एकोणीस ला सोडलं दोन हजार एकोणीस ला सोडलं जेव्हा काँग्रेसच्या झोकडामध्ये काँग्रेसच्या दावणीला शिवसेना बांधली तेव्हा तुम्ही हिंदुत्व सोडला आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी इ e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं माझी काँग्रेस होऊ देणार नाही तुम्ही तर बाळासाहेबांनी काँग्रेस ही पंचसूत्री गाडून टाका म्हटलं होतं ते गाडायचं सोडा त्यांना तुम्ही डोक्यावर घेत हे तुमचं हिंदुत्व आहे हे तुमचं हिंदुत्व जेव्हा मुख्यमंत्रीची खुर्ची तुम्हाला पाहिजे होती तेव्हा बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले बाळासाहेबांचे विचार विसरले आता बाळासाहेबांचा विचार तुम्हाला यायला लागला मुख्यमंत्री पदासाठी खुर्चीसाठी